बारामती आ, आ, आज बारामतीमध्ये आलेला होता तुम्ही आणि या नव महोत्सवाचे तुम्ही देखील उद्घाटन केलं आणि सुप्रियाताईंनी देखील उद्घाटन केलं म्हणजे दोन उद्घाटन पार पाडलेले आज त्या ठिकाणी महिला बाल विकास विभागाच्या वतीनं माभीम आणि नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज नव तेजस्वी जिल्हास्तरीय हा बचत गटांचा महोत्सव आयोजित केलाय याच्यासाठी मला बारामतीकरांनी आमंत्रण दिलं होतं उद्घाटनेची वेळ चारची होती चार वाजता मी उद्घाटन केलं आता मावीनच्या अधिकारी माझ्या बरोबर असताना उद्घाटन केलंय आता मला माहित नाही त्याच्यानंतर किती आणि पुणे काय उद्घाटन केलं तुम्ही भेट टाळली असं एकंदरीत या मला चारची वेळ होती चार ते साडेचार वाजेपर्यंत मी अर्धा तास थांबून निघणार असंही आयोजक संयोजकांना मी सुरुवातीलाच सांगितलं होतं त्याच्यामुळे मी चारला ला पाच कमी असताना इथं पोहोचले चार वाजता उद्घाटन केलं स्टॉलला भेट दिली अजून मला असं वाटतं कार्यक्रमाला थोडासा अवकाश आहे किंवा कार्यक्रमाला वेळ लागेल त्याच्यामुळे बचत गटांची आणि आयोजकांची भेट घेऊन सत्कार घेऊन मी निघते मला नाही माहिती बाबा मला चार वाजता बोलवलं होतं मी चार वाजता आले होते मला रुपालिता चाकणकर यांनी देखील उद्घाटन केलं आणि त्यानंतर तुम्ही नाही मग तो प्रश्न मला नाही तुम्हाला प्रशासनाला विचारायला लागेल माझं नाही मला चार वाजता बोलवलं होतं मी स्थानिक खासदार म्हणून चार वाजता आले आणि मला पत्र लिहिलं होतं मी त्या पत्राचा मान सन्मान करून आलेले बाकीचं मला काही माहिती नाही आणि हा प्रश्न जर दोन वेळा झाला असेल तर तुम्हाला प्रशासनाला विचारावं